नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण कलापिनी नाट्य संकुल या ठिकाणी आहोत. आज एकतीस डिसेंबर निमित्त या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. नक्की कोणकोणते कार्यक्रम आहे याच्याबाबत आपण लवकर जाणून घेणार आहोत.
प्रसाद जवादे हा कलापिनीचा कलाकार असला तरीसुद्धा त्याची एक वेगळी ओळख त्याच्या कष्टाने त्यांनी कमवलेली आहे. प्रसाद, तुझं मानपत्र वाचून दाखवते, शांतपणे ऐक. चांगलं आहे अरे, मीच लिहिलंय. माननीय प्रसाद जवादे यांस कलापिनी आणि कृष्णराव भेगडे प्रतिष्ठानच्या वतीनं आपल्या कलाक्षेत्रातील कामाबद्दल वर्षांत सांस्कृतिक महोत्सव दोन हजार चोवीस गौरव पुरस्कार आपणास प्रदान करताना आम्हाला मनापासून आनंद होतोय. प्रसाद दादा, कलापिनी परिवारातील एक सदस्य स्वतःच्या कलागुणांच्या जोरावर लहान आणि मोठी स्क्रीन व्यापतोय याचा आम्हाला खूप अभिमान आहे. हौशी रंगभूमीपासून सुरू झालेली तुझी कारकीर्द मोठ्या पडद्यापर्यंत पोहोचली आहे. अर्थात पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त. प्रसाद दादा, तुझा जन्म कल्याणचा, पण तळेगाव दाभाडे इथे कलापिनीमधून कलाक्षेत्रातली तुझी कारकीर्द सुरू झाली. कलापिनीत बालनाट्य, पथनाट्य, नाट्यवाचन, एकांकिका अशा विविध कलाप्रकारात तुझा उत्साही सहभाग होता. शेपटीचा शाप, दार कोणी उघडत नाही, बहिष्कृत औदिपस, बळी, रारंगढांग, माईन शो ही प्रातिनिधिक उदाहरणं सांगता येतील. मान्यवर कलाकार म्हणून आणि मंचामागे कलाकार म्हणून कलापिनीतून तू घडत गेलास. महाराष्ट्राचा सुपरस्टार या स्पर्धेतून तू तुझी अभिनयाची चुणूक दाखवलीस. त्यानंतर एकाहून एक अप्रतिम भूमिका साकारून प्रेक्षकांच्या मनात स्वतःची अशी जागा मिळवलीस. माझी या प्रियाला प्रीत कळेना, अरुंधती, लक्ष्मी वर्सेस सरस्वती, लेक लाडकी या घरची, पुढचं पाऊल, देवयानी, असे हे कन्यादान, कुलस्वामिनी आणि आत्ता चालू असलेली पारू या मालिकांमधील भूमिकांनी तू प्रेक्षकांच्या गळ्यातला ताईत बनलायस. Classmates, Mister and Missus Sadachari, Chhichhore, Malang, Ek villain returns या चित्रपटांमध्ये तू महत्त्वाच्या भूमिका साकारल्यास. यापुढे देखील उत्तमोत्तम भूमिका साकारण्याची संधी तुला मिळो हीच नटराजाच्या चरणी प्रार्थना. कलाक्षेत्रातल्या तुझ्या पुढील वाटचालीस मनापासून शुभेच्छा. आपले विनायक अभ्यंकर, अंजली सहस्रबुद्धे, राजेश म्हस्के, राजश्री म्हस्के आणि कलापिनीचे सगळे कलाकार आणि कार्यकर्ते. मी बाळाभाऊ आणि सगळ्या मान्यवरांना विनंती करते की त्यांनी प्रसादला पुरस्कृत करावं.
प्रसादचं सगळ्यात प्रसादचं सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे तो कलापिनीचा आहे आणि तळेगावचा आहे याची त्याला लाज वाटत नाही. आणि सगळ्या मुलाखतींमध्ये मी कलापिनीतनं घडलो आणि तळेगावच्या रसिकांनी मला प्रोत्साहन दिलं असं तो सांगत असतो. याच्याकरता जोरदार टाळ्या वाजवून त्याचं आपण कौतुक करूया.
सौ अमृता जवादे यांचाही आपण सत्कार करूया, कारण ते दोघंही एकमेकांच्या पाठीशी उभी आहेत. यशस्वी पुरुषामागे स्त्री आणि यशस्वी स्त्री मागे पुरुष, अशी ही छान जोडी, कलाकार जोडी. सौ अमृता जवादे यांचा सत्कार अंजूताईंनी करावा अशी मी विनंती करते.
असू द्या आता, असू द्या.
नुकतंच कलापिनीमध्ये सादर झालेलं नियम अटी लागू या नाटकामध्ये अमृताची प्रमुख भूमिका होती. आपण सगळ्यांनी त्याचा आस्वाद घेतलाय. कलापिनीच्या मंचावर लहान मोठी कामं.